नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. आता लाखो महिलांच्या खात्यात पैसे येणार नाहीत, लाखो महिला अपात्र ठरणार आहेत. 10वा हप्ता हा कोणत्या महिलांना येणार आहे? पडताळणी प्रक्रिया मोठ्या वेगाने सुरू झालेली आहे. ऑनलाईन पद्धतीने तुमची पडताळणी प्रक्रिया, ऑनलाईन पद्धतीने तुमचा डाटा त्या ठिकाणी येत आहे, तुमची लिस्ट सुद्धा जाहीर होणार आहे. कोणत्या महिलांना 10वा हप्ता कधी येणार आहे आणि कधीपर्यंत या महिला अपात्र ठरल्या जाणार आहे त्याची लिस्ट लागणारी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही पाहिलं असेल या सगळ्या बातम्या. आता ही एबीपी माझाची बातमी. लाडकी बहीण योजनेच्या हप्ता, एप्रिलचा हप्ता कधी मिळणार आहे आणि त्या ठिकाणी कोणकोणत्या महिला अपात्र ठरत आहेत आणि कधीपर्यंत हा पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यासोबत अन्नपूर्णा योजनेत सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. ज्यांना नसतील जमा झाले या महिन्यामध्ये तर त्यांना मे महिन्यामध्ये जमा होते. कुणाचे? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वर्षाला 3 गॅस मोफतचे, तर काही महिलांना 300 रुपये, 500 रुपये आणि एक रकमी 817 रुपयापर्यंत पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला काही कमेंट करायची की पैसे जमा झालेत का 817 रुपयापर्यंत, दोन टप्प्यात असतील किंवा एका टप्प्यामध्ये असतील. लाडकी बहीण योजनेचा हप्ता, 10वा हप्ता हा कधी मिळणार आहे? या महिला आहेत, ज्या लाभार्थी महिला आहेत त्या वारंवार कॉल करतायत किंवा विचारणा करतायत, वाट बघतायत, त्या सर्वांसाठी की तुमच्या खात्यात हा 10वा हप्ता जमा होणार आहे. परंतु एप्रिल महिन्याचा हप्ता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीची संख्या वाढणार की घटणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. मागील हप्त्या लाभार्थीची संख्या वाढली होती, म्हणजे तुम्हाला 8वा आणि 9वा जो हप्ता आला त्यावेळेस जी काही लाडक्या बहिणीची संख्या होती त्याच्यामध्ये वाढ झाली होती. मग आता हा 10वा हप्ता महिला घटणार आहेत का, महिला अपात्र केल्या जाणार आहेत का? पडताळणीमध्ये अनेक वेगवेगळे ऑनलाईन डाटा त्या ठिकाणी सरकारने मागवले, त्याच्यामुळे ज्या ज्या महिलांच्या नाव आता पाहिलं असेल कालच सोलापूरच्या 12,000 महिलांच्या नावावर फोर व्हीलर आहे, तो डाटा मागला. मग महाराष्ट्रात सगळ्या महिलांचा डाटा उत्पन्नाचा असेल, सरकारी नोकरीमध्ये असेल, वेगवेगळ्या पद्धतीने तो मागवत आहेत आणि त्याच्यानुसार लाडक्या महिला आता अपात्र केलं जात आहे. महाराष्ट्र सरकार राज्यातील महिलांसाठी आर्थिक सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जुलै 2024 पासून लागू केली आहे. लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर महायुती सरकारने ठरवलं आणि महायुती सरकारसाठी ही योजना गेम चेंजर योजना ठरली. जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेत ज्या महिला पात्र ठरल्या होत्या बघा जानेवारीपासून त्यांची पडताळणी करण्यात येत आहे. ज्या महिला जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरल्या होत्या त्या महिलांची पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी राज्य सरकारने ही निकष लावले आहेत.
या योजनेचा गैरफायदा अनेक महिलांनी घेतल्याच्या तक्रारी सरकारकडे आल्या होत्या. त्यानंतर आता पडताळणी केली जात आहे. म्हणजे ओरिजिनल ज्या लाडक्या बहिणीला लाभ घ्यायचा होता त्या लाडक्या बहिणी बिचाऱ्या पाठीमागेच राहिल्या आणि दुसऱ्यात लाडक्या बहिणी होऊन बसल्या आणि त्यांना पैसे सुद्धा आतापर्यंत 9 हप्त्याचे मिळाले आहेत. परंतु आता सरकारच्या ती गोष्ट लक्षात आली आणि या लाडक्या बहिणीला आता अपात्र मोहीम सुरू झालेली आहे. याबाबत महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी काही दिवसापूर्वी एक पोस्ट म्हणजे तुम्ही ट्विटरवर पोस्ट करत म्हटले होते की ही योजना 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी लागू आहे. त्यामुळे 65 वर्ष पूर्ण झालेल्या ज्या ज्या महिला असतील त्यांचा लाभ दर महिन्याला बंद होतो. म्हणजे ज्या महिलांचं वय वर्ष 65 पूर्ण झालंय, संपलंय, त्या महिलांना हे पैसे आता मिळणार नाही. त्यासोबत सुमारे 1.20 लाख महिलांनी वयोमर्यादा वरडल्यामुळे त्या योजनेतून बाद झालेल्या आहे. राज्यात स्थायिक झालेल्या महिलांचाही योजनेचा विचार केला जात नाही. राज्यातील जवळपास 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळत असून महिलांच्या जीवनात या योजनेमुळे एक सकारात्मक बदल घडून आला आहे. या योजनेसाठी अर्ज केलेल्या एकूण महिलांपैकी जवळपास 11 लाख महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. अक्षय तृतीयेच्या मुहूर्ताच्या अगोदर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता हा वाटप होणार आहे. म्हणजे साधारणतः अक्षय तृतीयावर 30 तारखेच्या अगोदर म्हणजे 25, 26, 27, 28, 29 आणि 30 या 5 ते 6 दिवसात लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तुमचा 10वा एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. आता याच्यात काही महिला आहेत ज्या साधारणतः 4-5% महिला असतील, ज्या महिलांना मार्च मधले पैसे नव्हते आले, कालचीच बातमी न्यूजची, त्या महिलांना मार्च महिना आणि एप्रिल असे दोन्ही मिळून मार्चचे 1500 रुपये आणि एप्रिलचे 1500 रुपये असे टोटल 3000 त्यांच्या खात्यातील सगळ्या महिलांना नाही बरं का, ज्यांना मार्चचा हप्ता नाही मिळाला अशाच महिलांसाठी आहे. आणि ज्यांना मिळाला मार्चमधला 9वा हप्ता त्या महिलांना 10वा हप्ता 1500 रुपये येणार आहे. आता त्याच्यात सुद्धा तुम्ही जर PM किसानचे आता तुम्हाला 2000 आले असतील किंवा नमो शेतकरीचे, तर तुम्हाला लाडक्या बहिणीनो 500 रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. किती रुपये? 500 रुपये. परत तुम्ही कमेंट करतात 500 रुपये जमा, त्याचं कारण आहे PM किसान नमो शेतकरीचे तुम्हाला वर्षाला 12,000, PM किसानचे 6,000, नमो शेतकरीचे 6,000, वर्षाला 12,000 मिळतात. म्हणजे महिन्याला 1000 रुपये, टोटल वर्षाला 12. मग तुम्हाला फरक किती आहे लाडक्या बहिणीला? 1500 रुपये. तुम्हाला किती मिळतात? 1000. मग तुम्हाला वरचे 500 रुपये जमा होणार आहे 10व्या हप्त्याचे, जे फक्त 500 असणारे 1500. आता त्याच्यानंतर जर पाहिलं असेल, आता एप्रिल महिन्याचा लाडकी बहिणी योजनेचा जो हप्ता आहे हा 25 ते 30 तारखेच्या दरम्यान लाडक्या बहिणीला अक्षय तृतीयेच्या मुहूर्ताच्या अगोदर मिळणार आहे. महिन्याच्या शेवटी लाडकी बहिणीचा हप्ता लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. विशेष म्हणजे यंदा लाभार्थ्यांची संख्या घटणार की वाढणार असा सवाल उपस्थित आहे, कारण मागील हप्त्यात लाभार्थी संख्या काही प्रमाणात वाढली होती.
लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा अक्षय
बघा, बरं, ऐकलं का? अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणीचा हप्ता मिळणार आहे.
मुहूर्तावरती मिळणार आहे. म्हणजेच
लाभार्थी संख्या प्रमाणात वाढली, यंदाही लाभार्थ्याच्या खात्यात रक्कम जमा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याच्यामुळे लक्षात असू द्या, ज्या लाडक्या बहिणीला 9वा हप्ता आला नाहीये त्यांना 10वा येईल, परंतु ज्या महिलांना 7वा पण जमा नाही झाला, 8वा पण जमा नाही झाला, त्या ताईने 181 हा जो नंबर आहे 181 181 हा कंप्लेंट नंबर आहे, त्यावर कंप्लेंट करा. किंवा जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑनलाईन वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तिथं तक्रार करायची चान्सेस आहे. तिथं पैसे आले, तुमचं स्टेटस सुद्धा चेक करायचं आहे की तुम्हाला पैसे कशामुळे आले नाहीये, तुम्हाला प्रोव्हिजनली रिजेक्टेड केलंय का, कुठल्या डॉक्युमेंटमुळे तुम्हाला तिथं रिजेक्ट केलंय का, अपात्र केलंय का, ते चेक करा. तिथली तिथं तुम्हाला ते काय करायचं, रिव्हेरीफाय म्हणजे तिथली तुम्हाला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. संदर्भामध्ये माहिती आहे, नवीन स्थिती आलेली, नवीन स्टेटस आलेले, ते चेक करून घ्यायचे. कोणासाठी? ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलाय. नारी शक्ती दूत ॲपवाल्या महिलांसाठी अशी सुविधा नाही. आता लाडक्या बहिणीला 2100 रुपये सध्या मिळणार नाही ताईंनो, त्यामुळे 2100ची वाट बघू नका. परंतु अन्नपूर्णेचे पैसे तुम्हाला जमा झालेले आहेत ते चेक करून घ्या. 10वा हप्ता हा महिलांना येणार आहे. काही महिलांना 3000 जमा होतील, काही महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जसे तुम्हाला 8वा 9वा मिळाला तसे 1500 जमा होतील. आणि PM किसान नमो शेतकरी या योजनेचा ज्या ज्या महिला लाभ घेत असतील अशा महिलांना 500 रुपये जमा होणार आहेत. याच्या व्यतिरिक्त कुठल्या महिलांना 1 रुपया हे वेगळा जमा होणार नाही. किंवा ऑक्टोबरमधल्या ज्या महिला असतील ज्यांचे मागच्या महिन्यात फॉर्म अप्रूव्ह झालेत, काही अजूनही अप्रूव्ह व्हायचे बाकी आहेत, अजून संख्या जर म्हटलं तर एक 4.5 लाखापर्यंत महिलांची संख्या आहे ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले, जास्त संख्या ऑक्टोबरची आहे, त्यांचा फॉर्म अजूनही सरकारने पात्र नाही केला. नवीन फॉर्म भरण्यासंदर्भामध्ये सुद्धा अक्षय तृतीयेच्या नंतर लाडक्या बहिणीला नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात सरकार सकारात्मक आहे, म्हणजे तुमची नवीन फॉर्म भरण्यात नवीन अपडेट येईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावर thank you. त्यासोबत सर्व महिलांना शेअर करा आणि 10व्या हप्त्याची चिंता करू नका, अजिबात करू नका चिंता. जसं तुम्हाला आतापर्यंत सरकारने 8 मार्च पासून पैसे दिले, 8वा 9वा दिला, हा 10वा सुद्धा तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, कारण पडताळणी प्रक्रिया करायची, त्यांच्याकडे रोज वेगवेगळ्या तक्रारी येतात, त्याची सुद्धा पाहणी करायची आणि तुम्हाला पैसे द्यायचे. त्यामुळे 10वा हप्ता तुम्हाला येणार आहे. आपल्या चॅनलचा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो सुद्धा जॉईन करा. ज्या काय महत्त्वाच्या अपडेट येतात त्या तुमच्यापर्यंत नक्की पोहोचत असतो. ठीक आहे, प्लेलिस्टमध्ये जा, ज्या ज्या महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे आले नसतील त्या ताईंनी आपल्या व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये जायचं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नावाची प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टला क्लिक करायचं आणि तिथं अन्नपूर्णा योजनेसाठी कोण महिला पात्र आहे ती व्यवस्थित माहिती दिलेली ते चेक करून घ्या. कारण का काही महिला पात्र नाही तरी त्यांना वाटतंय की आम्हाला अन्नपूर्णा योजनेचे पैसे सरकारने का बरं नाही पाठवले. तुम्ही पात्रच नाही आहेत ताईनो, त्यामुळे तुम्हाला ते पैसे आलेले नाही. ठीक आहे. बांधकाम कामगारवाल्या ज्या महिला असतील ताईनो, तुमचं भांडे वाटपाचा संच जो आहे त्याचं वाटप प्रक्रिया या अक्षय तृतीयापर्यंत होणार आहे, त्यामुळे तुमच्यासाठी सुद्धा Good News आहे. आणि ज्या महिलांना घरकुलाचा आलेला आहे त्या महिलांना वाढीव अनुदान सुद्धा एक अक्षय तृतीयेच्या पर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होईल किंवा ती लिस्ट लागेल दुसरा टप्पा. ठीक आहे, थांबतोय, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. Thank you सर्वांना.